नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. ह्या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मन जिंकलेली आहेत. यामध्येच ठरलं तर मग मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. कारण ठरलं तर मग मालिकेत एक नवीन पात्र दिसणार असल्याचं समजलेलं आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेत खोटी तन्वी म्हणजेच प्रिया हिला सोडवण्यासाठी एका वकिलाची मालिकेत एंट्री होताना दिसणार आहे. अश्विन हा प्रियाला सोडवण्यासाठी एका वकिलाला घेऊन येताना दिसणार आहे. तसेच वकिलाच्या येण्याने आपल्याला प्रिया ही जेलच्या बाहेर येताना दिसणार आहे व हेच वकिलाचे नवीन पात्र आपल्याला मालिकेत पाहायला मिळणार आहे. ठरलं तर मग मालिकेत आपल्याला एक नवीन वकिलाची एंट्री होताना दिसेल. तर मंडळी, तुम्ही ठरलं तर मग ही मालिका पाहता का? तसेच तुम्हाला हे कॅरेक्टर बघायला आवडेल का? मला कमेंट करून नक्की सांगा. असेच मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.